कधी तुम्ही डोंगर हलताना पाहिलाय? कधी जंगल चालताना अनुभवलंय? हो, हे खरं आहे. एक डोंगर जो आपल्या जागी थांबत नाही आणि त्याच्यासोबत चालतं एक अख्खं जंगल. भारताच्या ईशान्य भागात मेघालय राज्यात एक गाव आहे ज्याचं नाव मावसिनराम, जिथं इतका पाऊस पडतो की जमिनीचं स्थैर्यच ढासळतं, माती सरकते आणि संपूर्ण डोंगर हळूहळू हालायला लागतो. डोंगर सरकतोय आणि त्याच्यासोबत सरकतंय अख्खं जंगल. या डोंगरावर असलेली झाडं तीही स्थिर नाहीत. त्यांच्या मुळांवरचा आधार सुटतो आणि हळूहळू त्या जागा बदलू लागतात. काही झाडं तर अशा प्रकारे वीस ते तीस फुटांपर्यंत सरकलेली सापडतात. झाडं चालतात की डोंगर त्यांना घेऊन चालतोय. या भागातले लोक हे सगळं वर्षानुवर्ष अनुभवतायत. घरं हलतात, रस्ते हरवतात, झाडं परत दिसत नाहीत, पण तरीसुद्धा जीवन थांबत नाही. ते पुन्हा नव्याने जगायला शिकतात चालत्या डोंगरासोबत. भूवैज्ञानिक सांगतात की ही भूप्रवणता आहे, लँडस्लाईड झोन, जिथं मातीचा तग धरून ठेवणारा आधार कमी होतो आणि भूभाग सतत सरकत राहतो. या प्रक्रियेमुळे संपूर्ण डोंगर व त्यावरचं जंगल चालतंय तसं वाटतं. हे चालणारं जंगल केवळ एक रहस्य नाही, ही एक चेतावणी आहे. निसर्ग बदलतोय आणि तो आपल्याला सांगतोय, सावध व्हा. निसर्ग चालतोय, हलतोय आणि आपल्याला काहीतरी सांगतोय. हे ऐकायचं असेल, समजून घ्यायचं असेल तर योगदान फाउंडेशनला आजच Subscribe करा. लवकरच भेटू अशाच एका नव्या रहस्यासह, जिथं निसर्ग बोलतो आणि आपण ऐकतो.